फासे पारधी हा भारतातील एक भटका समाज आहे, ज्याला प्रामुख्याने शिकारीच्या व्यवसायामुळे ओळख मिळाली. पारध या शब्दाचा अर्थ शिकार असा होतो, म्हणून शिकार करणारा तो पारधी. फासे म्हणजे शिकार पकडण्यासाठी वापरले जाणारे जाळे किंवा सापळे. यावरूनच या समाजाला फासे पारधी असे नाव मिळाले. या जमातीचा इतिहास त्यांच्या पारंपरिक जीवनशैली, ब्रिटिशकालीन कायद्यांचा परिणाम आणि स्वातंत्र्यानंतरच्या त्यांच्या संघर्षाशी जोडलेला आहे. इतिहासातील काही नोंदीनुसार फासे पारधी समाजाचे मूळ राजस्थानमधील राजपूत चौहान समुदायाशी जोडले जाते. मुघल आणि मराठा काळात हे लोक शिकारीमध्ये अत्यंत कुशल मानले जात. ते घोडेस्वारीत निपुण होते आणि नैसर्गिकरित्या जगण्यासाठी त्यांच्याकडे विशेष ज्ञान होते. त्यांचा मुख्य व्यवसाय वन्यप्राणी आणि पक्ष्यांची शिकार करणे हा होता. शिकारीसाठी ते धनुष्यबाण, तलवार आणि विशेषतः सापळे, फासे वापरत. ब्रिटिश काळात सोतुकोसाय साली क्रिमिनल ट्राईब्स ॲक्ट, गुन्हेगार जमात कायदा लागू करण्यात आला. या कायद्यांतर्गत अनेक भटक्या आणि आदिवासी जमातींना जन्मजात गुन्हेगार घोषित करण्यात आले. फासे पारधी समाजही या कायद्याच्या जाल्यात अडकला. यामुळे त्यांच्या पारंपरिक जीवनमान पूर्णपणे उद्ध्वस्त झाले. त्यांना ठराविक वस्त्यामध्ये सेटल होण्यास भाग पाडले गेले आणि पोलिसांच्या सततच्या निगराणीखाली ठेवले गेले. या कायद्यामुळे त्यांना समाजात अत्यंत वाईट वागणूक मिळाली आणि त्यांच्यावर गुन्हेगार म्हणून शिक्का मारला गेला. विशेषरी मध्ये देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारतीय सरकारने तुम्हेजी बेच्चे मध्ये हा अन्यायकारक कायदा रद्द केला. यानंतर फासे पारधी समाजाला विमुक्त आणि भटक्या जमाती, डिनोटिफाईड अँड नोमॅडिक ट्राईब्स म्हणून ओळख मिळाली. परंतु कायद्याचे बदल होण्याबरोबरच समाजाची मानसिकता बदलणे सोपे नव्हते. अनेक वर्षांपासून त्यांच्यावर लागलेला गुन्हेगाराचा शिक्का अजूनही पुसला गेला नाही. आजही हा समाज अनेक मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. शिकार करण्यावर कायदेशीर बंदी असल्यामुळे त्यांच्या पारंपरिक व्यवसायावर परिणाम झाला. यामुळे अनेक फासे पारधी कुटुंबांना पोट भरण्यासाठी भीक मागणे, कचरा गोळा करणे किंवा लहान मोठे काम करणे भाग पडले आहे. शिक्षणाचा अभाव, गरिबी आणि सामाजिक भेदभावामुळे त्यांना मुख्य प्रवाहात येणे अजूनही कठीण जात आहे. आज फासे पारधी समाज आपली ओळख आणि मानवी हक्क मिळवण्यासाठी संघर्ष करत आहे. काही ठिकाणी सरकारी आणि सामाजिक संस्थांच्या मदतीने त्यांना शेती, शिक्षण आणि इतर व्यवसायामध्ये संधी मिळत आहेत. त्यांच्यावरील सामाजिक कलंक मिटवून त्यांना समाजात सन्मानाचे स्थान मिळवून देणे हे मोठे आव्हान आहे. हा.